मित्रांनो, जॉब मिळवण्यासाठी तुम्हाला इंग्रजीची गरज आहे किंवा प्रमोशन होत नाही आहे इंग्रजीमुळे. काहींना इंग्लिश स्पीकिंगचे किंवा इंग्रजीचे क्लासेस सुरू करायचे, पण इंग्रजी तुमचीच प्रॉब्लेम आहे. काहींना चांगले मार्क्स मिळवायचे आहेत, इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे, काहींना परदेशात फिरायला जायचं आहे किंवा परदेशातील एखाद्या व्यक्तीशी तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, पण इंग्लिश तुमची सगळ्यात मोठी प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील, बरेच बुक्स वाचलेले असतील, काही क्लासेस केलेले असतील, पण हे सर्व करून तुम्हाला इंग्रजी जर बोलता येत नाही आहे, म्हणजे काहींना बऱ्याचपैकी इंग्रजी समजते, काहींना खूप सारं नॉलेज पण मिळालं आहे, पण इंग्रजी बोलताना त्याचा वापर करता येत नाही आहे. कसं ते इंग्रजी बोलायचं, त्यामध्ये कसं हे शिकलेला घटक वापरायचा, किंवा इंग्रजी बोलताना ऐन वेळेस स्टक होतात, आपल्याला विचार पडतो की हे वाक्य कसं बनवू मी, तर हे सगळे प्रॉब्लेम तुमचे असतील आणि इंग्रजी खरंच तुम्हाला आयुष्यामध्ये एकदा शिकायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 5 मिनिटांमध्ये मी सगळं तुम्हाला एकदम रामबाण इलाज पण सांगणार आहे आणि माझ्या बॅचची अनाऊन्समेंट पण करणार आहे. बघा, 2 बॅचेस मी आता जस्ट लॉन्च केल्या होत्या, एक सकाळची बॅच आणि एक दुपारची बॅच. पण त्या बॅचमध्ये ॲडमिशन येताना बरेचसे असे पण ॲडमिशन माझ्याकडे विचारण्यासाठी आले की सर संध्याकाळची बॅच नाही आहे का, कारण आपल्याकडे बरेचसे डॉक्टर्स, इंजिनियर्स, लॉयर्स, टीचर्स लोकं, गृहिणी, हाऊसवाईफ, बिझनेसमॅन आणि सर्व्हिसमध्ये असलेले खूप सारे लोकं पण जॉईन करतात. त्यामुळे ह्या लोकांना दिवसभर काम असतं आणि संध्याकाळी फ्री झाल्यानंतर एक क्लास हवा असतो आणि आपल्या घर बसल्या त्यांना शिकायचं असतं. तर ह्या सर्वांसाठी मी एक बॅच लॉन्च केलेली आहे. There are many many students, teachers, lawyers, engineers, housewife, businessman have been taught by me. आणि जवळपास 13 ते 14 देशातून आपल्याकडे ॲडमिशन असतात. त्यामुळे तुमच्यासाठी हा एक क्लास तुमच्यासाठी रामबाण इलाज ठरू शकतो आणि इंग्रजी तुम्हाला बोलताच येईल याची मी हमी पण देऊ शकतो. त्यामुळे हा क्लास कसा होईल हे सांगतो आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागतं हे पण मी सांगत आहे. सगळ्यात पहिले खूप सारे क्लासेस जॉईन केलेले असतील, ऑफलाईन असेल, ऑनलाईन असेल, परंतु ह्या क्लासमधून आपल्याला इंग्लिश समजायला लागते, कदाचित त्याचे रूल्स पण सर्व यायला लागतात, पण इंग्रजी बोलता नाही येत, कारण त्यामध्ये सगळ्यात मोठी जी अट असते ना ती असते इंग्लिश स्पीकिंग करण्याची प्रॅक्टिस आपली झाली पाहिजे आणि ती जवळपास खूप साऱ्या क्लासमध्ये घेतलीच जात नाही. कारण सांगतो, बरेचसे ऑनलाईन जे टीचर्स असतात त्यांच्याकडे प्रत्येकी म्हणजे प्रत्येकाशी बोलण्यासाठी वेळ नसतो, त्यांचा वेळ फार जास्त गरजेचा असतो आणि इम्पॉर्टंट असतो, त्यामुळे वेळ ते प्रत्येकाला देऊ शकत नाही. परंतु ह्या क्लासमध्ये मी स्वतः लाईव्ह प्रत्येकाशी बोलतो आणि प्रत्येकाला मदत करतो आणि त्या प्रकारे त्यांच्याकडून बोलवून घेतो. बऱ्याच वेळेस इंग्लिश बोलताना तुम्हाला हे समजत नाही की आपलं काय चुकतंय आणि ऐन वेळेस आपण विसरून जातोय की आपण काय शिकलो आणि त्याचा कसा वापर करायचा. इंग्रजी बोलताना तुम्ही मध्येच अडकताय तर त्यावेळेस मी तुम्हाला काही गोष्टी सांगत असतो आणि त्या कशा करायच्या, तिथे तुमचं काय चुकतंय, काय अडचण आहे त्या सॉल्व्ह करत असतो. कारण तुम्हाला तुमच्या अडचणी कळत नाही तर प्रत्येक वाक्यानंतर मी तुम्हाला फीडबॅक देत असतो की हे वाक्य कसं बनलं पाहिजे, ह्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे.
तर मी प्रत्येकाशी बोलतो, तर याचा अर्थ मी विद्यार्थी पण कमी घेतो. असे तर हजारो ॲडमिशन आपण घेऊ शकतो ऑनलाईनमध्ये, पण मी 30 ते 35 विद्यार्थी फक्त ऑनलाईन क्लाससाठी घेतो, कारण मी समोर बसून प्रत्येकाशी बोलतो, प्रत्येकाला इंग्लिश बोलण्याचे टिप्स देत असतो आणि तुमच्याकडून बोलवून घेत असतो. म्हणजे इंग्रजी नुसता शिकण्याचा भाग नाही आहे, तर तो बोलण्याचा सरावाचा भाग आहे. म्हणून सराव मी तुमच्याकडून लाईव्ह करून घेतो ह्या कोर्सच्या माध्यमातून. सोबत तुम्हाला मी एक ई बुक देत असतो, ज्यामध्ये इंग्रजी बोलण्यासाठी तर लाखो शब्द इंग्रजीमध्ये असतात, एवढे शब्द आपण पाठांतर करू शकतो का नाही, तर आपल्याला 4 ते 5 हजार चांगल्या शब्दांची गरज असते, जे आपण रोज इंग्रजी बोलताना वापरू शकतो. त्यासाठी मी एक ई बुक बनवलं आहे, 10 वर्षापासून जवळपास त्यावर रिसर्च केला आहे मी, आणि असं ई बुक बनवलं आहे ज्यामध्ये 4000 प्लस इंग्रजी शब्द आहेत आणि त्यांचा मराठी अर्थ पण दिला आहे, जे तुम्हाला ह्या कोर्समध्ये फ्रीमध्ये दिलं जातं. हा कोर्स कसा घेतला जातो, तर टेलिग्रामवरती आपला एक ग्रुप बनवला जातो, कारण ह्या आपल्या कोर्समध्ये 50% जवळपास लेडीज असतात आणि त्यांचा नंबर दुसरीकडे स्प्रेड व्हायला नको म्हणून टेलिग्राम ग्रुप निवडला आहे मी. टेलिग्राममध्ये आपला नंबर आपल्याला हाईड करता येतो, लपवता येतो, कारण दुसऱ्या कोणत्याही ग्रुपमध्ये आपल्याला आपला नंबर लपवता येत नाही इतर व्हॉट्सअपसारख्या ग्रुपमध्ये, त्यामुळे नंबर स्प्रेड होण्याचे चान्सेस असतात. म्हणून टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला रोज एक लेसन दिलं जातं पहिले, म्हणजे रेकॉर्डेड लेसन असतं सुरुवातीला, कारण तुम्हाला शिकवावं लागतं की इंग्रजी बोलावं कसं. कारण तुम्हाला पहिल्या दिवशी मी म्हटलं चला इंग्रजी बोला तर बोलू शकत नाही, त्यामुळे पहिले मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवेल. हाय क्वालिटी लेसन असतील, मोठे लेक्चर डिटेलमध्ये ह्यामध्ये सगळं ॲनालिसिस केलेलं असतं आणि स्टेप बाय स्टेप असतं ते, एकानंतर दुसरं, दुसऱ्यानंतर तिसरं, ह्याप्रमाणे. कारण यूट्यूबवरती एक आपल्याला लिमिट असते, 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवा, 7 मिनिटाचा, 10 मिनिटाचा, 12 मिनिटाचा, याच्यावर नाही. कारण ह्या लेसनच्या माध्यमातून, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लार्ज ऑडियन्सपर्यंत आपल्याला पोहोचावं लागतं आणि सगळ्या लोकांना एवढे मोठे व्हिडिओ नको पाहिजे असतात. पण ह्यामध्ये, ह्या कोर्समध्ये सर्व डिटेलमध्ये तुम्हाला दिलेलं असतं, स्टेप बाय स्टेप 50 लेसन दिले जातात, एक ई बुक दिलं जातं ज्याची किंमतच 300 रुपये आहे, पण ह्या कोर्समध्ये फ्रीमध्ये असेल. काही फॉर्म्युल्यांचे चार्ट्स पण तुम्हाला दिले जातात आणि ह्या चार्ट्सच्या माध्यमातून तुम्हाला इंग्रजी अतिशय म्हणजे सोपी वाटायला लागते. अजून मध्ये मी सोबत असतो तुमच्या, म्हणजे जे मी स्टेप बाय स्टेप एक एक लेसन तुम्ही करता, तुम्हाला काहीही अडचण असेल मी सॉल्व करत करत चालतो. तुम्ही केव्हाही मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता, तुम्हाला स्पेशल माझा नंबर मिळतो यासाठी आणि मी तुमच्यासोबत असतो पूर्ण बॅच होईपर्यंत. या कोर्सची फीस जी आहे ती मुळात 4000 रुपये फीस आहे. पूर्ण कोर्स हा 4 महिने चालतो, परंतु 2 महिने ह्यामध्ये आपल्याला लेसन करावे लागतात, 2 महिने लाईव्ह क्लास असतो आणि 4000पैकी पहिले 2000 तुम्हाला भरून ॲडमिशन करता येतं. परंतु ह्यावेळेस मी एक चेंज आणला आहे, तुम्हाला सुरुवातीला 1500 रुपये भरून आपलं ॲडमिशन पक्कं करता येईल. येणाऱ्या सोमवारी आपली ही बॅच सुरू होणार आहे. येणार आहे म्हणजे आता उद्या एक सोमवार आहे, पण तो सोडून येणारा सोमवार जो असेल त्या सोमवारी आपली बॅच स्टार्ट होणार आहे. आपल्याला पाहिजे असतात फक्त 32 ते 33 ॲडमिशन्स आणि ॲडमिशन्स खूप कॉल येऊन जातात, त्यामुळे आपला नंबर कदाचित लागत नाही. मग परत विचारत असतात की नेक्स्ट बॅच कधी, नेक्स्ट बॅच जवळपास 2-3 महिन्यानंतर लॉन्च होते. त्यामुळे त्याच्या अगोदर शिकून घ्या आणि आपलं जे बी स्वप्न असेल ते पूर्ण करायचं लगेच सुरुवात करून द्या. आणि 4-4 महिने वेट करून कोणी इंग्रजी शिकत नाही, वेळ निघून जातो आपला. आपण इथून मागे पण बऱ्याच दिवसापासून जर प्रयत्न करत असाल तर आजच मार्गी लागा. 1500 रुपये फार जास्त नाही फीस, कारण 7-8, 9-9 हजार रुपये फीस आहे ह्या कोर्सची. आणि त्यामध्ये बी तुम्हाला असं लाईव्ह प्रत्यक्षात तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जात नाही, तुमचे एक एक ग्रुप बनवून दिले जातात आणि त्या ग्रुपवरच तुम्हाला एकमेकांशी बोलावं लागतं. आणि त्यामध्ये मग कोणी एक्सपर्ट नसतो तुम्हाला सांगणारा की तुमच्या काय अडचणी आहे, काय चुकतंय, हे चुका तुम्हाला कळत नाही. ऐन वेळेस काही गोष्टी तुम्ही विसरून जातात, त्या तुम्हाला सांगाव्या लागतात. कोणतं वाक्य कोणत्या प्रकारे बनवायचं, कोणत्या वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे वापरायचा, ह्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात. म्हणून पुस्तकं आणि व्हिडिओ खूप दिवस तुम्ही हेच करत राहाल आणि वर्षानुवर्ष निघून जातील. निर्णय घ्या आजच. फक्त 1500 रुपये आज भरून आपलं ॲडमिशन बुक करा. बाकीचे पैसे म्हणजे पुढच्या महिन्यात तुम्हाला 1500 पुन्हा भरायचे आणि त्याच्या पुढच्या महिन्यात 1000 रुपये भरायचे. परंतु जर तुम्हाला वाटते की एकाच वेळेस भरून द्यायचे आणि फीस, त्यामुळे तुम्हाला एक कन्सेशन मिळते की 1000 रुपये आपल्याला पूर्ण कोर्सवरती सूट मिळते, म्हणजे 4000 रुपयाचा कोर्स फक्त 3000 रुपयाला आपल्याला मिळतो. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही डाऊट आहे तर बिंदास मला ह्या नंबरवर कॉल करा, जो नंबर तुम्हाला फ्लॅश होत असेल कॉल करून विचारा. आणि तुमच्या काही अडचणी असेल, दुसऱ्यांच्या नंबरवरून पेमेंट करायचं असेल तरी करू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल, वेळेचा काही प्रॉब्लेम आहे तर डिस्कस करा माझ्याशी कॉलवर आणि बाकीचे निर्णय तुम्ही घेऊन लगेच तुमचं स्वप्न पूर्ण करा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.